भावांनो, मध्यंतरी सोशल मीडियावरती पत्नीनं आपल्या पतीला धोका दिल्याच्या, त्याचं आयुष्य संपवल्याच्या, त्याचा खून केल्याच्या अनेक बातम्या सोशल मीडियावर व्हायरल होत होत्या. आता ही सगळी प्रकरणं बरीच चर्चेत होती आणि अशात एक व्हिडिओ व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये न्यायाधीश महोदय एका महिलेला तिच्या पतीचा खून केल्याप्रकरणी काही प्रश्न विचारत होते आणि त्यावेळी ही महिला मात्र न्यायालयात स्वतःची बाजू मांडत असताना सायंटिफिक भाषेमध्ये अगदी अस्खलितपणे उत्तर देत होती. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती बराच व्हायरल झाला. एकोणतीस जुलैला या प्रकरणात या महिलेला कोर्टानं दोषी ठरवण्याचा निर्णय कायम ठेवलाय आणि पुन्हा एकदा ही महिला चर्चेत आली. ही महिला कोण आहे तर ही आहे पासष्ट वर्षांची Mamta pathak. मग लग्नाच्या इतक्या वर्षानंतर या महिलेनं आपल्या पतीचा खून का केला, या साऱ्या प्रकरणातून ती बचाव कसा करत होती आणि कोर्टानं शेवटी नेमकं उत्तर काय दिलं हे पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात carry On Marathi. मंडळी, सगळ्यात पहिल्यांदा बघूया की Mamta pathak यांचा न्यायालयातला नेमका कुठला व्हिडिओ व्हायरल झाला होता ते.
आपके ऊपर आरोप ये है कि आपने अपने पति का इलेक्ट्रोक्यूशन से मर्डर कर दिया।
जी जी
जो पोस्टमार्टम का डॉक्टर है उसने कैटेगरिकली कहा है कि वो जो डेथ थी उसमें इलेक्ट्रिक शॉक के निशान थे।
जी। In the postmortem room, it is not possible to differentiate between the thermal burn mark and the electric burn mark. Current flow होता है, volatilization of the atom, tissue में trace particles of the metal deposit हो जाते हैं। तो जब लैब में जाता है तो उसको टिश्यू को बर्न मार्क को क्या करते हैं, निकाल लेते हैं और जो वो पार्टिकल्स रहते हैं मेटल उनको अलग कर लेते हैं, फिर उनको घोल लेते हैं H C L या नाइट्रिक एसिड में और रिएक्शन करते हैं कि वेदर they are aluminium या कि निक।
आप केमिस्ट्री आप केमिस्ट्री की प्रोफेसर हैं सर?
जी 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 सर। तो तो सर ये एक्रो रिएक्शन से ही डिस्टिंक्ट हो पाएगा कि whether it is thermal burn mark या कि इलेक्ट्रिक बर्न मार्क। तो सर उन्होंने पोस्टमार्टम रूम में उन्होंने कैसे कह दिया कि ये इलेक्ट्रिक बर्न मार्क है, नहीं मालूम।
आता व्हिडिओ बघून हे सगळं डोक्यावरनं गेलं असेल. सोप्या शब्दात सांगतो की Mamta pathak यांनी इथं काय सांगितलं. तर न्यायमूर्ती विवेक अगरवाल यांनी Mamta pathak यांना विचारलं होतं की तुमच्यावरती तुमच्या पतीची विजेचा धक्का देऊन तुम्ही हत्या केली असा आरोप आहे. पोस्टमॉर्टम करणाऱ्या डॉक्टरांनी स्पष्टपणे सांगितले की त्यांच्या शरीरावरती विजेच्या धक्क्यांच्या खुणा आहेत. आता यावर उत्तर देताना Mamta pathak यांनी सांगितलं की पोस्टमॉर्टम दरम्यान थर्मल बर्न आणि इलेक्ट्रिक बर्न मार्कमध्ये फरक करणं शक्य नसतं. केवळ योग्य रासायनिक विश्लेषण केल्यावरती त्यातला फरक स्पष्ट होतो. करंट बॉडीमधल्या अणूंच्या अस्थिरीकरणामुळे वाहतो. जेव्हा पेशींमध्ये मेटल पार्टिकल जमा होतात मग लॅबमध्ये या पेशंटमधले पार्टिकल काढले जातात आणि त्यांना हायड्रोक्लोरिक ॲसिड किंवा नायट्रिक ॲसिडमध्ये टाकलं जातं आणि मग होणाऱ्या रिॲक्शनवरून खुणा थर्मल बर्नच्या आहेत की इलेक्ट्रिक बर्नच्या आहेत हे समजतं. पण यावेळी मात्र पोस्टमॉर्टमच्या ठिकाणी अशी कुठलीही रिॲक्शन करण्यात आली नव्हती. मग तरीसुद्धा पोस्टमॉर्टम करणाऱ्यांना या खुणा इलेक्ट्रिक मार्कच्या आहेत हे कसं काय कळलं?
आता एवढं सगळं ऐकून न्यायाधीशांनी पण तिला विचारलं, मॅडम तुम्ही केमिस्ट्रीच्या प्राध्यापिका होता का? आता हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाला होता. पण स्वतःच्याच पतीची हत्या केली अशा आरोपाखाली नेमकं Mamta pathak या वृद्ध महिलेला अटक का करण्यात आली ते अगोदर पाहूया. एकोणतीस एप्रिल दोन हजार एकवीस मध्य प्रदेशमधल्या छत्रपूरमधल्या लोकनाथपुरम गावातल्या स्वतःच्याच घरात डॉक्टर नीरज पाठक यांचा मृतदेह आढळला. त्यांना दवाखान्यात नेण्यात आलं आणि तेव्हा त्यांच्या बॉडीचं पोस्टमॉर्टम करण्यात आलं. त्या पोस्टमॉर्टममध्ये डॉक्टरांना समजलं की त्यांना विजेचा धक्का लागलाय, अर्थातच करंट लागलाय. आता या दिवशी ज्या दिवशी पोलीस तपास करत होते त्यावेळी नीरज पाठक यांची पत्नी Mamta pathak हिच्या वागणुकीमुळे पोलिसांना तिच्यावरती संशय आला. कारण होतं पतीच्या मृत्यूची कुणालाही कल्पना न देता सकाळी ती आपल्या मुलाबरोबर डायलिसिस करण्यासाठी झाशीला गेली होती. पोलिसांना संशय आला आणि त्यांनी त्यांच्या निवासस्थानाची तपासणी केली. या तपासणीत त्यांच्या घरी प्लग इन वायर आणि झोपेच्या गोळ्या सापडल्या. शिवाय हा खटला न्यायालयात चालू करण्यात आला तेव्हा डॉक्टर नीरज यांच्या नातेवाईकांनी सांगितलं की डॉक्टर नीरज यांनी त्यांच्या मृत्यूच्या काही तासांपूर्वीच त्यांना फोन करून सांगितलं होतं की पत्नी ममता आपल्याला त्रास देते, मला बाथरूममध्ये बंद करते आणि मला अन्न पाणीसुद्धा देत नाही. मंडळी, या साऱ्या साक्षीदारांवरून आणि मिळालेल्या पुराव्यांवरून सव्वीस जून दोन हजार बावीसला जिल्हा न्यायालयानं Mamta pathak हिला तिच्या पतीच्या खुनासाठी दोषी ठरवलं. अतिरिक्त सत्र न्यायाधीश राजेश कुमार देवलिया यांनी तिला जन्मठेप आणि दहा हजार रुपयांचा दंड ठोठावला. त्यानंतर ममता पाठकनं उच्च न्यायालयाच्या जबलपूर खंडपीठासमोर शिक्षेच्या निलंबनासाठी अपील दाखल केलं. मग हा खटला गेला उच्च न्यायालयात. तारीख होती बारा मार्च दोन हजार चोवीस. ममता पाठकनं मध्य प्रदेशात उच्च न्यायालयात आपली बाजू मांडली तेव्हा तिनं बाजू मांडताना असा युक्तिवाद केला की या प्रकरणात आपल्या विरोधात कोणताही थेट पुरावा नाहीये किंवा कोणता प्रत्यक्षदर्शी नाहीये. मग या साऱ्यावरून ममताने शिक्षेच्या निलंबनाची आणि जामिनाची मागणी केली. यावेळी तिनं हाडांच्या कॅन्सरसह आपल्याला असणाऱ्या इतर आरोग्यांच्या समस्यावरती प्रकाश टाकण्यासाठी वैद्यकीय नोंदी सादर केल्या. शिवाय ममतानं उच्च न्यायालयाला असंही सांगितलं की तिचा मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या आजारी असणारा मुलगा फक्त तिच्यावरती अवलंबून आहे. आता हे सगळं ऐकून न्यायालयाने तिची शिक्षा तात्पुरती निलंबित केली आणि ममताला सहा महिन्यासाठी जामिनावरती बाहेर सोडलं. परत मागच्या वर्षी ऑगस्टमध्ये तिचा जामीन पुन्हा एकदा वाढवण्यात आला, पण या वर्षी मात्र मे महिन्यात सुनावणी सुरू झाली आणि पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टला अहवाल देणारा तिचा व्हिडिओ व्हायरल झाला. व्हिडिओ काय होता आणि ते व्हिडिओमध्ये नेमकं काय म्हणाली हे आपण मागाशी बघितलं. मंडळी, ही सुनावणी तशीच चालू राहिली. सादर झालेले पुरावे आणि साक्षीदारांच्या नोंदीनुसार खंडपीठाने असा निकाल दिला की ममता आणि डॉक्टर नीरज यांच्यातले संबंध चांगले नव्हते. तिनं आपल्या पतीला आधी अँटीसायकोटिक औषधं दिली आणि त्यानंतर विजेचा धक्का देऊन छळ करून ठार मारलं. शिवाय तिच्या पतीचा मृत्यू हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधीच्या आजाराने झाल्याने तिचा असलेला दावा न्यायालयाने फेटाळून लावला. तिच्या पतीच्या नातेवाईकांनी मालमत्तेसाठी तिला खोट्या केसेसमध्ये अडकवले असा असणारा तिचा दावासुद्धा खंडपीठाने फेटाळून लावला.
न्यायालयानं सांगितलं की दाम्पत्याचा मुलगा डॉक्टर नीरज यांच्या मालमत्तेचा वारस आहे. न्यायालयानं हत्येचं कारण वैवाहिक मतभेद सांगितले. शिवाय ममताला तिच्या पतीचं विवाहबाह्य संबंध असल्यास सुद्धा दाट संशय येत होता आणि या साऱ्यातूनच हे कृत्य झालं असावं असा निकाल न्यायालयाने यावेळी दिला. अर्थातच ममता पाठकला, एका केमिस्ट्रीच्या माजी प्राध्यापिकेला स्वतःच्याच पतीचा खून केल्याच्या खटल्यामध्ये जन्मठेप मिळाली. आणि प्रश्न उपस्थित झालाय की लग्नाच्या इतक्या वर्षांनंतर सुद्धा जर पती पत्नीमधले मतभेद इतक्या टोकाला जात असतील आणि एकमेकांचे खून पडत असतील तर मग आपला समाज नक्की सुधारतोय की बिघाडतोय? या अशा घटना वारंवार समाजात का वाढतायत आणि या एकूण प्रकरणाबद्दल तुमची काय मत आहे त्या मला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ, त्यातलं स्पष्टीकरण आवडलं असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या carry on marathi subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.